स्वामी मुक्तानंद कला व वाणिज्य महाविद्यालय येवला, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ गुणवत्ता सुधार योजना अंतर्गत महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळा संपन्न. महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळा बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वामी मुक्तानंद कला व वाणिज्य महाविद्यालय येवला येथे व्याख्याते ॲडव्होकेट सिमरन पंजाबी, येवला सत्र न्यायालय यांनी महिला हक्क विषयक नियम व कायदे व सुरक्षा विषयावर मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रमुख व्याख्याते डॉक्टर प्रतिभा जाधव, मराठी युवा कला व विज्ञान महाविद्यालय लासलगाव यांनी महिलेची परिस्थिती जन्य निर्णय क्षमता यावर मार्गदर्शन केले. याप्रसंगी संस्था अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान, सुधांशु खानापुरे, तेजस गायकवाड, प्राचार्य doctor M V Pachore, doctor A P Tribhuvan, Shrimati S C Pande, Wadalkar sir, Sunil Bakale sir आदी विद्यार्थिनी व प्राध्यापक उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
त्याचा काही उपयोग होत नाही. त्याच्यासाठी संस्कार होणं हे फार महत्वाचं असतं. आता सबलीकरण म्हणजे काय? तुम्हाला काही हातात लाठ्या काठ्या घेऊन जायचं नाहीये, परंतु सर्वांना स्वतःचं रक्षण करण्याचा अधिकार आहे. एखादा जर आपल्या जीवावर उठत असेल तर त्याला मारायचा सुद्धा अधिकार तुम्हाला आहे, हे ध्यानात ठेवा तुम्ही. म्हणजे तुम्ही जाऊन मारू नका, परंतु तुमचा एक अधिकार आहे स्वतःची जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी वेळेप्रसंगी समोरच्या माणसाचा जीव घेण्याचा देखील अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे. मला वाटतं मॅडम तुम्हाला याबद्दल सांगतीलच. परंतु सबलीकरण म्हणजे काय आहे की आपण जरी निशस्त्र असलो, हातात काही शस्त्र नसले आपल्या, तरी आपली शरीर प्रकृती अशी पाहिजे की समोरच्याला थोडा वचक बसला पाहिजे. आता माझं उदाहरण द्यायचं, मी जरी नावाने आडनावाने पैलवान असलो तरी पण पैलवान म्हटल्यावर समोरच्या माणसात थोडं छातीमध्ये धडधड होतं. मी आहे काडी पैलवानच, मी काही शरीरात पैलवान नाही, परंतु माझं नाव असं आहे की त्याचा एक परिणाम होत राहतो की नुसतं शरीराकडे लक्ष देऊ नका, डायट हे ते काय असेल ते त्याच्याकडे लक्ष द्या तुम्ही, पण सर्वात महत्वाचं आहे तुमचं शरीर प्रकृती.
योजना, ज्याला क्वालिटी इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम असं म्हटलं जातं, तर जे विद्यापीठ या ठिकाणी प्रत्येक महाविद्यालयामध्ये राबवत असतं, तो गुणवत्ता सुधार कार्यक्रमाअंतर्गत महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण असं एक अर्ध दिवसाचं वर्कशॉप कार्यशाळा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी या संयोजकांना आणि आयोजकांना त्यांचं अभिनंदन करतो.
फर्स्ट रँकमध्ये पास आउट झालेली आहे आणि आता मी सध्या.
नक्कीच असं वाटतं की मी इथे बी एस सी केली, बी एस सी खूप छान आहे आणि मला नक्कीच आनंद होतो की मी या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि मी अशी भाषा आशा बाळगते तुमच्या सर्वांना. पंजाबी येवला कोर्टात प्रॅक्टिस करते आणि माझं एल एल बी कोपरगावला झालंय, एल एल एम युनिव्हर्सिटीमध्ये केलंय मी. मी आता येवला कोर्टात असते. तुम्हाला जर कोणाला काही प्रश्न असेल तर समजलं नाही तर तुम्ही मला मध्येच विचारू शकता. आणि जर कोणाला वाटलं की इथे म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहे, ते मोठ्या पदापर्यंत, राष्ट्रपती पदापर्यंत महिला आजपर्यंत गेलेल्या आहेत. तसेच डॉक्टर, वकील, न्यायाधीश, शिक्षिका, तलाठी अशा वेगवेगळ्या पदापर्यंत महिला पोहोचलेल्या आहेत. मला सांगायला आनंद होईल की आमच्या येवला कोर्टातील ज्या न्यायाधीश आहेत त्या सुद्धा दोन लेडीजच आहेत. त्यापैकी आमच्या न्यायालयात येवला कोर्टात चार कोर्ट आहेत, त्यापैकी दोन लेडीज आहेत न्यायाधीश आणि डिस्ट्रिक्ट जज म्हणजे हे वरिष्ठ कोर्ट असतं जे एम एफ सीच्या वरचं, तर ते कोर्ट जर कोणी सांभाळत असेल तर त्या पाटील मॅडम म्हणून आहे आणि त्या सुद्धा लेडीज आहे. त्यानंतर आपल्या भारत सरकारने भरपूर कायद्यांची निर्मिती केलेली आहे. असं नाही की भारतामध्ये कायदे नाहीये, भारतामध्ये भरपूर कायद्याची निर्मिती केली गेलेली आहे. पण काय होतं की आपल्याला त्या कायद्याची माहितीच नसते. कायद्याची माहिती नसल्यामुळे आपल्यावर जे अन्याय अत्याचार होत आहे तर तो आपण सहन करत चाललेलो आहे. काय आहे ह्याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. तुम्ही आता कॉलेजला येण्यासाठी नाहीतर कुठे बाहेर जेव्हा जातात तुम्ही तर बसमध्ये प्रवास करतात, नाहीतर कोणी रिक्षामध्ये प्रवास करत असतं, तर एखादा पुरुष तुमच्या सोबत जवळकी साधण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तो तुमची संमती नसताना बोलायचं काय बोलायचं तुम्हाला अशी कुठेतरी मनात भीती वाटत असते आणि तुम्ही ते झालेला प्रसंग हा कोणालाच सांगत नसतात. पण तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या.